नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी रोहिणी प्रकाश पाटील यांनी नामनिर्देशन पत्र दाखल केले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून नगराध्यक्ष पदासोबत प्रभाग क्रमांक दहामधून नगरसेवक पदासाठी रोहिणी पाटील यांचे नामनिर्देशक पत्र दाखल झाले. त्यांच्यासोबत इतर प्रभागातील नगरसेवकांनी देखील नामनिर्देशन पत्र दाखल केले. यानंतर पाटील यांनी माध्यमांसोबत संवाद साधला. पाहूयात त्यांच्या प्रतिक्रिया.
पण कुठल्या पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि अ, कुठल्या पक्षाकडनं?
आज आम्ही बाळासाहेबांच्या स्मृतीला अभिवंदन करून आणि आई भवानीचा आशीर्वाद घेऊन नगर परिषदेचा आम्ही आज मी नगराध्यक्ष म्हणून रोहिणी प्रकाश पाटील मी उबाठा पक्षाच्या कडून फॉर्म भरलेला आहे आणि एक माझ्या वार्ड म्हणून मी दहाचा फॉर्म पण टाकलेला आहे.
किती उमेदवारांना आपण अ, पक्षाकडनं उमेदवारी दिलेली आहे?
आमच्या आता तर चार चार झाले, आठ झालेले आहेत. अजून आम्ही दुपारपर्यंत किती होतात तो आकडा तुम्हाला उद्या देतो.
महादूत न्यूजसाठी उमेश नगराळे, जळगाव.